त्या भावाला मारहाण केली, त्याला घराच्या बाहेर घेऊन गेले आणि तिकडे नदीत नेऊन मारहाण केली आणि त्याला धमक्या दिल्या की जर तू या जागेवर येशील तर तुला मारून टाकू. या दादाला भाऊला रावसाहेब दानवे, मधुकर दानवे आणि संतोष दानवे यायला ही जागा बिल्डिंग्स अशा प्रकारची बिल्डिंग बांधण्यासाठी जागा पाहिजे. तू आता डबल इथं येऊ नको, नाही तर तुला मारून टाकू. हसनाबाद, दाभाडी, राजूर असल्या कुठल्याही एरियामध्ये तुम्हाला दिसला तर तुला मारून टाकू असं गावगुंड लोकांना सांगू शकतो. ते स्वतः त्याला पण विचारू शकता साहेब.
त्याला मारलेले,
याला मारहाण
पहिले वेळेस मला मारलं होतं, आता याला मारलं.
रात्री 12:30 वाजले होते. मी गणपतीची सवन जागा केली, म्हणलं उद्या सकाळी आपण गणपती काढायला लागू. तर गणपती काढायला लागू, मी जागा सवन गिवन केली, मी दमलो तर झोपलो. तर 12 साडेबारा वाजता, 12 साडेबारा वाजले होते तेव्हा ते लोक आले. त्याने मागची ही घराची भीत आहे ही पडली धपकन. म्हणलं कसं काय पडली, ते पाहायला गेलो तर लगेच 7-8-10 जण वर आले. वर आल्याच्या नंतर ते एकानं मग तोंड दाबलं, एकानं गळची बी धरली, 5-6 जणांना मग हातपाय वर केले आणि या टाकीजवळ नेऊन मला मारलं. मारून सनी तिकडे नेलं. म्हणलं मरणाचं मारले. नंतर मला म्हणायला लागले की मी रावसाहेब दानवे, संतोष दानवे, मधुकर दानवेची माणसं आहे. जर या जागेवर जर आला डबल तर तो तंगडं काढीन, नाही तर तुला गोळ्या घालीन. राजूर दाभाडी हसनाबाद जर दिसला तर तुला मारून टाकीन म्हणे. तू या जागेवर डबल पुन्हा फिरून यायचं नाही.
आता
आता
यापूर्वी
गणेशराव याच्यानंतर आम्हाला मारहाण झाली.
आणि बी आम्ही आलो आहे, त्याचा कोणाचाही बाप आता काही
आडवं करणार
सतत
सर धमक्या देते सर, मारून टाकायचे धमक्या देते डायरेक्ट. रावसाहेब दानवे बांगले घेऊन म्हणते तंगडं काढा, हे काढा, कस काय जागा देत नाही.
हुकुमशाहीच झाली सर.
नाही, कायदेशीररित्या जागा घ्या ना. तू रातची लोक कस काय मारतो?
वाळूवाले ते
याला काय गरज होती?
खाली पकडा.
या अगोदर ते म्हणत होता तू जर जागा खाली करत नसेल तर ॲट्रॉसिटी टाकतो म्हणे. कसं ॲट्रॉसिटी मारून टाकतो.
सामाजिक
काही मारत नाही, मारलं तर पाहून घेऊ. मेलं त्याला एक तर जागा देऊन टाकू त्याला, आम्हाला मारून टाकले जाऊन घे. त्याच्या डोळ्यात 4-5 वर्षापासून घटपट चालू होती सर.
मारून टाक म्हणे.
त्याला जी मस्ती आहे ती मस्ती आम्ही उतरवू, तुम्ही त्यांची काळजी करू नका.
नाही साहेब, त्याला म्हणून रातचा काय मारतो, दिनाचा शिव मारून टाक म्हणा.
तुम्ही काळजी करू नका.
त्याला ही जागा लागत असेल, त्याला जागा देऊन टाकतो मी, पण एक तर मारून टाक त्याच्या हाताने.
एक मिनिट, एक मिनिट. साहेबांना आम्ही PSI SP ला जाऊन भेटलो.
अहो सर, हे या पायऱ्या फाडत नाही सर हे.
काय म्हटलो आम्ही की इथं एक मोठी पोलीसची रावटी टाका आणि यांना संरक्षण द्या. अजून दिलं नाही साहेब. आला पोलीस?
दिलं, दिलं.
दोघं जण होते.
दोन
दोन आलेले.
पण ते सर अवती भोवती फिरूच राहिले ते लोक आमच्यावर ध्यान ठेवून.
हे सगळं रेकॉर्ड यांच्याच बाजूने.
दुसरं जे आहे सर, मला SDM साहेबांनी
ऐका, ऐका.
साहेब, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झालेला आहे.
भ्रष्टाचार बघू शकता तुम्ही. हा PWD विभागाचा आहे. याच्यामध्ये कशा प्रकारे भूसंपादन केलेलं आहे.
कुठल्याही जमिनीला त्यांच्या धक्का न लागता कोट्यवधी रुपये उचलून घेतले सर.
हे बघ, हे रावसाहेब दानवेच्या भावाचे हे तुम्ही 30 लाख रुपये उचललेले काही ना.
भरपूर प्रमाणामध्ये सर,
55,000 आहे. मला मात्र मी कायदेशीर आहे, माझं 111 गट नंबर आहे, 104 स्क्वेअर मीटर आहे माझं घर आणि मला एवढा मोबदला भेटलेला आहे सर.
मोठा स्कॅम आहे सर.
तो बी मिळत नव्हता.
हा, तो बी मिळत नव्हता. मग आत्मदहनचा अर्ज दिला होता मी डायरेक्ट. मला देत असलं तर आहे त्याने त्यावेळेस मी रात्रीचं घेऊन घरी येऊन पाळलं होतं माझं.
आता ही जी बिल्डिंग आहे साहेब, ही PWD विभागाच्या जागेवर अक्वायर्ड केलेली आहे आणि ती अनधिकृत बांधकाम आहे साहेब हे.
आणि बाकीचे जे शेतकरी-
आणि अशाच प्रकारची बिल्डिंग इथं बांधायची त्यांना कॉम्प्लेक्स.
सर, हे शेतकरी लोक बी परेशान आहे. दररोज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जाते आणि हे करते. त्याचा डिलेट अकाउंट डिलेट मारलेले त्याच्या जमिनी याच्यात एक एक दोन दोन गुंठे तुम्ही बघू शकता. आणि त्याच्या नावाचे पैसे त्यांना उचलून घ्यायले बराबर रावसाहेब दानवे. त्याचं एक कंपाऊंड मोल्ड आणि त्याचे बंगले मोल्ड तुम्ही पाहू शकता. त्याचा तो पुढचा बंगला आहे ना, 12 मीटर आमचं घरच कसं काय मोडू?
आणि आमचं घरच कसं काय